विशेष सरकारी वकील माननीय प्रदीपसिंग राजपूत साहेब यांच्या हस्ते हनुमान जयंती महाआरती करण्यात आली. हनुमान जयंती उत्सव कार्यक्रम यावेळी माननीय विशेष सरकारी वकील माननीय श्री प्रदीप सिंग राजपूत साहेब यांच्या हस्ते हनुमान जयंती उत्सव पूजा व महाआरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक माननीय श्री सोमनाथ अण्णा चौगुले आणि हनुमान जयंती उत्सवाचे अध्यक्ष देवराज देशमुख आणि हनुमान जयंती उत्सवाचे उपाध्यक्ष मलैया स्वामी आणि सेक्रेटरी महेश पवार, कार्याध्यक्ष संतोष माळवतकर आणि मंडळाचे युवा नेते महेश भाऊ चौगु महेश भाऊ चौगुले, खजिनदार देशमुख भाऊ तसेच मंडळाचे कार्यकर्ते, समस्त चौगुले परिवार व समस्त चौगुले कार्यकर्ते, समस्त भांडेकर परिवार, समस्त देशमुख परिवार, समस्त विटकर परिवार, समस्त कराळे परिवार, समस्त पवार परिवार, समस्त काकी परिवार, समस्त स्वामी परिवार, सर्व मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या जल्लोषाने व आनंदाने संपूर्ण हनुमान जयंती उत्सव कार्यक्रम पार पडला. Satyavijay News, Mallayya Swami.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उटी शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता पद तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुळझुळते मोरपोरे चरणी गागरिया. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंडाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
प्रदीपसिंगजी राजपूत साहेब यांचा सन्मान या ठिकाणी.
कहीं रावण की भुजा उखाड़े, बाई भुजा असुर दल मारे, दहिनी भुजा संत जन तारे. आरती की जय हनुमान लला की. सुर नर मुनि आरती उतारे. जय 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 हनुमाई. आरती करत अंजना माई. आरती की जय जय हनुमान लला की. दुष्ट दलन रघुनाथ कला की. आरती की जय हनुमान लला की.
बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की जय. श्री राम जय श्री राम, जय जय श्री राम.
ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमः. कर्पूरनीराञ्जनं समर्पयामि. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वै द्रोणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याये स्यात् सर्वं सर्वायुष अन्ताधातुराय एकराळवेतकेशो श्लोको भीतो मृता परिवेष्टारो मृतस्य वसन्द्रियम् आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदिति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय दन्ते स्वतीया च. ॐ अञ्जनी.
दुष्ट दलन रघुनाथ कला की. की जाके बल से गिरिवर कापे, रोग दोष जाके निकट न झापे. अंजनी पुत्र महाबलदाई, संतन के प्रभु सदा सहाई.
आरती कीजे हनुमान लला की. दे बीरा रघुनाथ पठाए, लंका जारी सिय सुधि लाए. कोट समुद्र सिखाई, जाति पवन सुत बारी न लाई. आरती कीजे हनुमान लला की. लंका जारी असुर संहारे, सीताराम जी के काज सवारे. लक्ष्मण मूर्छित पड़े सकारे, आनी सजीवन प्राण उबारे. आरती कीजे हनुमान लला की.
साठी नक्कीच आपल्या सर्वांसाठी कुठल्या तरी जन्मीचं पुण्य आणि कुणाची तर पुण्याई पाठीशी असावी लागते आणि म्हणूनच आपण सर्वजण या शुभ सोहळ्याच्या निमित्त, त्यासोबतच उपस्थित असलेले आमचे अध्यक्ष देवराजजी देशमुख साहेब आणि मल्लय्या स्वामी साहेब या तीनही मान्यवरांच्या हस्ते आपण आदरणीय ॲडव्होकेट प्रदीपसिंगजी राजपूत साहेब यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करणार आहोत.